नमस्ते, Educraft Classes या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनेलवरती मी हेमलता सचिन कोकरे, BSc LLB तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी सुट्टी स्पेशल बॅचेस मध्ये मराठी ग्रामर शिकणार आहोत. मराठीचे व्याकरण हे अत्यंत महत्वाचा भाग आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, स्कूल एक्झाम असू द्या, तुम्हाला हा भाग तिथे विचारलाच जातो आणि जास्तीत जास्त प्रमाणात त्याच्यावरतीच प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि प्रत्येक विषयाचे ग्रामर जेव्हा आपण डीपमध्ये अभ्यास करू ना तेव्हाच आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू द्या किंवा स्कूल एक्झाम असू द्या तिथे प्रश्न सोडवता येतात. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये काय होतं, ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतात आणि तिथे आपल्याला वेळ कमी असतो. वेळ कमी असल्यामुळे फसवे प्रश्न विचारले ना आपण तिथे चुकतो आणि आपले मार्क्स मायनस होतात. असे काही होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने आपण अभ्यास करतो ना त्या पद्धतीने आपल्याला मार्क्स सुद्धा भेटतात. आता अभ्यास करण्याची पद्धत काय ठेवावी हा प्रत्येकाला प्रश्न येतो. का येतो? कारण व्याकरण हा वाचताना सोपा वाटतो आणि जेव्हा ऍक्च्युअल मध्ये तुम्ही प्रश्न सोडवता एक्झाम मध्ये तेव्हा तुम्ही तिथे गोंधळून जाता आणि गोंधळलं की ती ऑप्शन आपले चुकले जातात. असे होऊ नये म्हणून आपण परीक्षार्थी म्हणून नाही तर ज्ञानार्थी म्हणून अभ्यास केला पाहिजे. वेळ न घालवता ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता मराठी व्याकरणमध्ये पार्ट ऑफ स्पीच, मराठी व्याकरण म्हणजे मध्ये काय काय भाग येतो? मराठी व्याकरणमध्ये शब्दांच्या जाती येतात, समास येतात, म्हणी, वाक्प्रचार, लिंग, वचन असे भरपूर प्रकारचे व्याकरणामध्ये भाग येतात. परंतु ह्यातला पार्ट ऑफ स्पीच हा खूप मोठा आणि जास्तीत जास्त मार्कांवरती प्रश्न विचारले जातात इथे. त्यामुळे मी हा पहिल्यांदा शब्दांच्या जाती तुम्हाला घेणार आहे. शब्दांच्या जातीमध्ये दोन प्रकारचे शब्दांच्या जाती आहेत, विकारी आणि अविकारी शब्द. मी तुम्हाला इथे शब्दांच्या जातीमध्ये विकारी शब्द आणि अविकारी शब्द, अविकारी शब्द. आता पहिल्यांदा विकारी शब्द म्हणजे काय, तर चेंजेबल वर्ड्स. जेव्हा ज्या ज्या शब्दांचं लिंग, वचन आणि विभक्ती बदलते ना त्याला काय म्हणतात, विकारी शब्द म्हणजे चेंजेबल वर्ड्स म्हणतात. आणि अविकारी शब्द म्हणजे काय, ज्या शब्दांचे लिंग, वचन, विभक्ती असं काहीही बदल होत नाही त्याला काय म्हणतात, अविकारी शब्द किंवा नॉन चेंजेबल वर्ड्स म्हणतात. आता शब्दांच्या जातीमध्ये 8 प्रकारच्या शब्दांच्या जाती आहेत, विकारी आणि अविकारी असे दोन प्रकार इथे पडतात. त्यामध्ये विकारी शब्दांमध्ये पहिला प्रकार आहे तो म्हणजे नाम, नाम म्हणजे नाउन. दुसरा आहे सर्वनाम म्हणजे प्रोनाउन. तिसरा आहे क्रियापद म्हणजे वर्ब. चौथा आहे विशेषण म्हणजे ऍडजेक्टिव्ह. आता अविकारी शब्द कोणते आहेत? अविकारी शब्दामध्ये क्रियाविशेषण आहे, क्रियाविशेषण म्हणजे ऍडव्हर्ब. दुसरा आहे शब्दयोगी अव्यय म्हणजे प्रिपोजिशन. तिसरा आहे उभयान्वयी अव्यय. चौथा आहे उभयान्वयी अव्यय म्हणजे कंजंक्शन किंवा संयोग, केवल प्रयोगी अव्यय.
म्हणजे इंटरजेक्शन. अशा प्रकारचे विकारी आणि अविकारी शब्दांचे प्रकार आहेत. तर हे शब्दांचे प्रकार मी पुढचे व्हिडिओ डीप मध्ये तुम्हाला आणि सविस्तर मध्ये प्रकार सुद्धा तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि ते प्रकार आणि ह्या शब्दांच्या जाती तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने खूप खूप महत्वाच्या आहेत. त्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका. हे व्हिडिओ कसे वाटले ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.